चिमुकल्या विद्यार्थ्यांनी थेट सरपंचाच्या गाडीला चिखल फासत विचारला जाब, रस्त्यासाठी विद्यार्थ्यांचा एल्गार, Video व्हायरल. राज्यातील शेवटच्या घटकापर्यंत शिक्षणाची गंगा पोहोचावी यासाठी शासन दरबारी अनेक शिक्षणासंदर्भात योजना आणि उपक्रम राबवले जातात. मात्र शाळा असूनही तिथवर पोहोचण्याचा खडतर मार्ग अद्याप सुटलेला नाही. याची अनेक उदाहरणं आपण बघत अस अथवा वाचत असतो. असाच काहीसा प्रकार AHILYANAGAR जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यातील नवीन दहिफळ या गावातून समोर आला आहे. परिणामी सततच्या त्रासाला कंटाळून गावातील विद्यार्थ्यांनी आता चक्क महिला सरपंचाच्या चारचाकी गाडीवर चिखल फेकत जाब विचारलाय. त्यामागील कारण म्हणजे वर्षानुवर्ष प्रलंबित आलेली रस्त्याची मागणी. या मिळालेल्या माहितीनुसार AHILYANAGAR जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यातील नवीन दहिफळ गाव ते ढोरहिंगणी ह्या छोट्या गावापर्यंत अनेक वर्षानंतरही रस्ता झालेला नाही. त्यामुळे पावसाळ्यात शालेय विद्यार्थ्यांसह नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागत आहे. हल्ली जिल्ह्यात सुरू असलेल्या पावसामुळे ही वाट अधिक बिकट झालेली असून विद्यार्थ्यांना चिखलात वाट तुडवत जावं लागत आहे. त्यामुळे संतप्त विद्यार्थ्यांनी आता थेट रस्त्यावरून जाणाऱ्या सरपंचाच्या गाडीला चिखल फेकून मारलेला आहे. सविता शिंदे यांच्या चारचाकी गाडीवर शालेय विद्यार्थ्यांनी चिखल फेकला असल्याची घटना समोर आली आहे आणि याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतो आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांचा रोष पाहता या रस्त्याची मागणी पूर्ण होणार का हे पाहणं अगदी महत्त्वाचं ठरणार आहे.
खाली उतरा. सरपंच सरकार काय झोपले काय? आमची इथं हलवून राहिले रस्त्याला. आणि सरपंच, आम्ही शाळेत येणार नाही, तिथे शाळेत खावं लागत एवढा रस्तो.
आणि वीस रुपये दंड बी द्यावा लागतोय.
आता वीस वीस आणि पन्नास पन्नास काय रुपये दंड असताय का?
करा ना मग लवकर आम्हाला इथं कसं हलवून राहिलं ते आमचे.
चला, येऊ राहिलं.
मुख्यमंत्री साहेब, मी तुम्हाला हात जोडून विनंती करते, आम्हाला रस्ता करून द्या.
Bureau report, S B N Marathi, Ahilyanagar.